तुम्ही म्हणालात की पाण्याला एक स्मृती असते.
Yes.
ही जी स्मृती आहे ती आपल्या जीवनात आणता येईल का? याला काही शास्त्रीय किंवा आध्यात्मिक पुरावा उपलब्ध आहे का? मी स्वतः एक रसायनशास्त्रज्ञ आहे म्हणून हे विचारतोय.
ठीक आहे. आज जर मी तुमच्यामधून फिरलो तर चालेल का? आज विशेषतः मागील 4.5 वर्षात पाणी आणि पाण्याच्या क्षमतेवर अफाट संशोधन झालंय. हे संशोधन अनावधानाने सुरू झालं, कारण जगभरात प्रतिव्यक्ती वापरण्यायोग्य पाण्याचं प्रमाण कमी होत चाललंय. उदाहरणार्थ भारतात 1947मध्ये एका भारतीयासाठी सरासरी जेवढं पाणी होतं, पिण्याचं पाणी, आज त्याच्या फक्त 20%च आपल्याकडे आहे. ते असं म्हणतायत 2025 पर्यंत आपल्याकडे फक्त 60% पाणी असेल. 1947 साली प्रति व्यक्ती जितकं पाणी होतं त्याच्या तुलनेत प्रत्येक व्यक्तीमागे फक्त तेवढंच उपलब्ध असेल. तर या कारणामुळेच पाण्यावर खूप मोठ्या प्रमाणात संशोधन सुरू झालं. सुरुवातीला ते या दिशेने गेलं, पण नंतर हळूहळू ते सखोल जाऊ लागले आणि त्यांना आढळलं, तुम्ही रसायनशास्त्रज्ञ असल्यामुळे तुम्हाला हे माहीतच असेल की पाण्याची रासायनिक रचना न बदलता तुम्ही त्याच्या रेणूंची रचना अशा प्रकारे बदलू शकता की ते पाणी नेहमी वागतं त्यापेक्षा संपूर्णपणे वेगळ्या प्रकारे वागू लागतं. इतक्या संवेदनशीलपणे की जर मी एक ग्लास पाणी माझ्या हातात धरलं आणि एका विशिष्ट पद्धतीनं पाहिलं आणि तुम्हाला दिलं तर तुम्हाला आरोग्य लाभेल. जर मी ते वेगळ्या प्रकारे पाहून दिलं तर आज रात्री तुम्ही आजारी पडाल. ही आता अंधश्रद्धा नाहीये, हे शास्त्र आहे. मी तुम्हाला एक घडलेला प्रसंग सांगतो. साधारण 17 वर्षांपूर्वी मी एका 90 दिवसांच्या कार्यक्रमाची घोषणा केली. 90 दिवसांचा कार्यक्रम कशासाठी? योगामध्ये एक सर्वात मूलभूत गोष्ट समजली जाते, ती म्हणजे भूतशुद्धी. भूतशुद्धी म्हणजे, भूत म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? पंचमहाभूत निसर्गातली 5 तत्व, पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश ही निसर्गातली मूलतत्व आहेत.
It is these five elements, I'm sorry, I'm somewhere.
ही ती मूलतत्व आहेत जे मूळ घटक आहेत, ज्यांनी या शरीराला घडवलंय, ज्यांनी या पृथ्वीला बनवलंय, या संपूर्ण विश्वाची निर्मिती केली आहे, नाही का? संपूर्ण सृष्टी ही एका प्रकारे या पंचमहाभूतांचा एक खेळ आहे. तर भूतशुद्धी याबद्दल आहे, या यंत्रणेतल्या 5 तत्वांची शुद्धी करणं. ही पाच तत्व माझ्या आत कशा प्रकारे वागतात यामुळे मी कोण आहे याची गुणवत्ता ठरते. यावर आधारित योगाचं मूल रूप भूतशुद्धी आहे. बाकीचं सर्व काही त्यातून तयार झालंय. वेगवेगळ्या भागांमध्ये विविध लोकांनी ते शिकवलं. ते काय आहे हे पूर्णपणे समजून न घेता, पण मुळात हे याबद्दल आहे पाच तत्वांवर नियंत्रण मिळवणं. तुम्ही भूतशुद्धीचा सराव ठराविक काळापर्यंत करता आणि तुम्ही ते साध्य करता, ज्याला भूतसिद्धी म्हणतात. याचा अर्थ पंचतत्वांवर तुमचं संपूर्ण नियंत्रण आहे. इतकं की अशी अनेक उदाहरणं आहेत जिथे मरणाच्या वेळी किंवा शरीर सोडण्याच्या वेळी एखादा योगी एका खोलीत जातो, लोक बाहेरून कुलूप लावतात, तो आत जातो आणि काही दिवसांनी ते दार उघडतात तर तो तिथे नसतो, कारण त्यांनी स्वतःला विघटित केलंय. त्याला तुमच्यावर अंत्यसंस्काराचं ओझं टाकायचं नाहीये, त्याला कोणी चितेपर्यंत घेऊन जायला नकोय, तो स्वतःची यंत्रणा विलीन करून टाकतो. 17 वर्षांपूर्वी मी एक कार्यक्रमाची घोषणा केली, पहिल्यांदाच 90 दिवसांचा कार्यक्रम. 90 दिवसच का, साधारणपणे 40 ते 48 दिवसांनी मूलतत्वांच्या स्तरावर ही प्रणाली एका विशिष्ट चक्रातून जाते. याला मंडल म्हणतात. दर 40 ते 48 दिवसांनी असं एक चक्र असतं जिथं ही यंत्रणा त्या चक्रातून जात असते. हेच कारण आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या आयुर्वेदिक किंवा सिद्ध वैद्यांकडे गेलात तर ते नेहमी 40 किंवा 48 दिवसांसाठी औषध देतात त्या चक्राचा वापर करून घेण्यासाठी, शरीरातील नैसर्गिक चक्र. तर मी म्हटलं कमीत कमी 2 मंडलं तरी हवेच, 3 असतील तर उत्तम, पण मी जर 3 म्हणालो असतो तर खूप गोष्टी घडतील. मी म्हणालो कमीत कमी 2 मंडलं तुम्ही साधना केली तर तुम्ही तुमच्या प्रणालीवर ताबा मिळवू शकता. ज्यांना यायचंय त्यांनी या. आणि मी शहर सोडलं, कारण मला माहीत होतं की खूप काही नाटक होईल. आता कुटुंबामध्ये नवऱ्याला जर 90 दिवसांसाठी जायचंय तर बायको कथ्थक करेल. बायकोला 90 दिवसांसाठी जायचं असेल, नवरा घरात रजनीकांतसारखा वागणार,
Angry man. <laughs>
हिरोसारखा येरझाऱ्या घालणार. खूप काही नाटकं होतील, म्हणून मला तिथं थांबायचं नव्हतं. मी म्हटलं ज्यांना यायचंय त्यांनी या, ते तुमच्यावर आहे. मी परत आल्यावर काही दिवसांनी एका परिचित कुटुंबाकडे गेलो. बरं का, नेहमीप्रमाणे ही आपल्या पाहुणचाराची पद्धत आहे. कोणी घरी आलं तर पहिली गोष्ट तुम्ही त्यांना पाणी देता. तर घरातील स्त्रीने माझ्यासाठी पाणी आणलं आणि ती कालीच्या रूपात होती. अचानक फक्त कथ्थक नाही, ती कालीसारखी होती. मी तिच्याकडे पाहिलं, ती एक चांगली स्त्री आहे, आज ती कालीच्या रूपात होती.
तर मी तिच्याकडे पाहिलं आणि तिने मला पाणी दिलं. मी म्हणालो, अम्मा, मला हे पाणी नकोय, मला हे पाणी प्यायचं नाहीये. तू आत्ता कालीच्या रूपात आहेस, मला आत्ता कालीचा प्रसाद नकोय, मी असाच ठीक आहे. ती म्हणाली, का, मी हे विषारी बनवेन का? मी म्हणालो, नाही, तुला ते विषारी करायची गरज नाही, ते तू आधीच केलंयस. मग मी म्हणालो, तू याच ग्लासातून एक घोट घे. तिने घोट घेतला. मग मी म्हणालो, मला ग्लास दे. मग मी तो ग्लास 2 मिनिटं हातात धरला आणि तिला परत दिला. आता तू पी. तिने पुन्हा एक घोट घेतला आणि अश्रू ओघळून तिला रडू फुटलं. ती म्हणाली, हे गोड आहे. मी म्हणालो, हाच तर फरक आहे. आता तुमचं शरीर 70% जास्त पाणी आहे. जर या यंत्रणेतलं पाणी गोडपणे वागलं तर तुम्ही किमान 70% गोड व्हाल की नाही? जर तुमच्या आत वायू आणि पृथ्वी ही गोड वागली तर तुम्ही किमान 90% तरी गोड व्हाल की नाही? आकाश कधीच कोणाला त्रास देत नाही, नाही का?
Isn't it?
तर मूलभूत शास्त्र योगाचं भूतशुद्धीबद्दल आहे, यंत्रणेतल्या तत्वांचा ताबा घेणं. एकदा का यंत्रणेतल्या तत्वांवर तुम्ही नियंत्रण मिळवलं की तुमच्या सभोवतालच्या तत्वांवरही तुम्ही प्रभाव टाकू शकता. मुळात तुमचं जीवनाबरोबरचं सगळं काम, तुमचं जगाबरोबरचं सगळं काम हे फक्त तत्वांबरोबर आहे, नेहमीच, अगदी मूलभूत स्वरूपात, नाही का? जर तुम्हाला यावर थोडं प्रभुत्व मिळवायचंय तर तुम्हाला जे हवंय त्याचा विचार देखील करावा लागणार नाही. तुमचा हेतू, तुम्हाला विचार करायची गरज देखील नाही. तुम्ही हेतू ठरवण्यापूर्वीच त्यानुसार जीवनात गोष्टी घडून येतील. तर यश म्हणजे काही उभी चढण नाहीये. जर तुम्ही याला उच्च स्तरावर नेलत, जर तुम्ही हे शक्य तितक्या उच्च स्तरावर नेलत तर मग सर्व काही उतारावर असेल. तुम्ही उतारावर सहज धावू शकता काही चढावर? अर्थातच उतारावर. तर याला काही शास्त्रीय पुरावा आहे का? आज याबद्दल पुष्कळ वैज्ञानिक पुरावा आहे की कशा प्रकारे पाण्याच्या रेणूंच्या संरचनेची फेरमांडणी करता येऊ शकते रासायनिक संरचना न बदलता, अगदी साध्या विचाराने किंवा स्पर्शानेही. पण समस्या अशी आहे की तुमच्या आजीने तुम्हाला हे सांगितलंय, नाही का? तुमच्या आज्यांनी तुम्हाला सांगितलं नाहीये का की तुम्ही कोणाच्या हातून पाणी पिऊ नये, दुसऱ्याकडून अन्न घेऊ नये, त्याकरता एक ठराविक पद्धत आहे, तुम्ही फक्त तेव्हाच घ्यायला हवं जेव्हा त्यांची भावना चांगली असेल. त्यांनी अशा गोष्टी सांगितल्या होत्या का? पण तुमच्या आजीनी सांगितलं. तर समस्या ही आहे की जेव्हा ते पूर्वेकडून येतं तेव्हा ती अंधश्रद्धा असते, जर ते पश्चिमेकडून आलं तर ते विज्ञान होतं.
<laughs> That's where it is.
हे बदलायला हवं. तुमच्या पिढीतले लोक, ही तुमची जबाबदारी आहे की ते बदलणं. जरी ते पूर्वेकडून आलं असेल, जर ते विज्ञान आहे तर विज्ञान आहे.